सीना माढा उपसा जलसिंचन योजनेचे पाणी न आल्यानं माढ्यातील कुर्डू ग्रामस्थांनी लोकसभा निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार टाकलाय. 7753 मतदार असलेल्या गावातील मतदान केंद्रावर दिवसभर शुकशुकाट दिसून आला. केवळ 68 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. गावचे सरपंच बाबाराजे जगताप व अण्णा ढाणे यांच्या नेतृत्वाखाली मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय गावकऱ्यांनी बैठक घेऊन घेतला होता. सीना माढा उपसा जलसिंचन योजनेचे शिराळ ते कुर्डू राहिलेले अर्धवट काम पूर्ण करावं, भीमा सीना जोड कालव्यातून बेंद ओढ्यात पाणी सोडावं, बेंद ओढ्यात पाणी सोडून कुर्डू व परिसरातील 13 गावांचा हा पाणी प्रश्न सुटलेला नाही. या मागणी प्रश्नी मागील अनेक वर्षापासून शासन दरबारी व नेते मंडळींकडे पाठपुरावा करून देखील, आंदोलनं करून देखील प्रश्न मार्गी न लागल्यानं कुर्डू ग्रामस्थांनी आक्रमक पवित्रा घेत निवडणुकीवर बहिष्कार घातला. मागील अनेक वर्षापासून पाण्यासाठी आमचा लढा सुरू आहे. नेते मंडळींकडून निवडणुकीत आश्वासनं मिळाली, मात्र कृतीत काहीच झालं नाही. पावसाळी हिवाळी अधिवेशनात आंदोलनं करून देखील आमच्या मागण्या सर्वांकडून बेदखल झाल्या, पण आता लोकशाही मार्गानंच आम्ही हे पाऊल उचललंय. एक व्यक्तीही मतदान करणार नाही, अशी प्रतिक्रिया कुर्डू गावचे सरपंच बाबाराजे जगताप यांनी दिली.